माय माऊलींचं प्रेम पाहून, त्यांचे आशीर्वाद पाहून काही वेळेला माझे डोळे भरून येतात. तुम्ही दिलेली निधी, तुम्ही दिलेले आशीर्वाद हे मला विजयी केल्याशिवाय राहणार नाही.
यावर्षी दीपावली साजरी न करता मागील वर्षभरातील केलेली मदत आपल्या उमेदवारीच्या निमित्ताने समाजकार्यासाठी सत्कारणी लागावी अशी सद्भावना व्यक्त करते.
पोलीस पाटील, मी आमच्या या सर्वांच्या 12 बलुतेदार मित्रमंडळाच्या वतीने मी काकांना 51,000 रुपये या गावाकडून देणगी देत आहे.
मालेगावची निवडणूक लोकांनी आपल्या हातात घेतली आहे. लोक बोलतायत, लोक मदत करतायत, लोक पाठबळ देतायत, लोकच विजयाचा शंखनाद करतायत. मालेगावातली गुंडगिरी, टक्केवारी, भ्रष्टाचार फक्त काकाच मुळापासून उखाडून फेकू शकतात, हा विश्वास मालेगावच्या मायबाप जनतेला आलाय. लोकांच्या जीवावर निवडणुकीच्या मैदानात उतरलेल्या काकांना आता लोकच ताकद देत आहेत.
काकांचं काम मला आवडलं. काका चांगले असल्यामुळे चांगले काम करतील ही माझी इच्छा आहे. त्यामुळे मी काकांना मानधन सुपूर्द करतो.
मी फक्त परमेश्वराला इथे महादेवाच्या मंदिरात आहे की एकच सांगेल की ज्या विश्वासाने या काकांनी जी देणगी दिली, या विश्वासाला तडा जाणार नाही आणि त्यांच्या अपेक्षेने काम करण्याची शक्ती आणि ऊर्जा आणि प्रेरणा महादेव आणि माझे सगळे सहकारी देव. हे 5100 रुपये मला 51 लाखाच्या जागेवर आहे.
जो तो ज्याच्या त्याच्या परीने काकांना सढळ हाताने मदत करतोय. साजवळ येथील हातावर पोट भरणाऱ्या कुटुंबाने काकांना केलेली मदत असो किंवा मग एका देशभक्त सैनिकांनी काकांना दिलेली 51,000ची देणगी असो, आशीर्वादाच्या स्वरूपात मिळणाऱ्या या देणग्या मायबाप जनतेचं काकांवरचं प्रेम अधोरेखित करतायत.
म्हणजे गावोगावचं स्वागत पाहून, माय माऊलींचं प्रेम पाहून, त्यांचे आशीर्वाद पाहून काही वेळेला माझे डोळे भरून येतात. एक शेतमजूर आदिवासी बांधव, इथल्या सगळ्या लोकांनी 51,000 रुपये दिले. या देवबाप्पांनी 500 रुपये बळजबरी काढून दिले. ही नोट हिची 150 म्हणजे 150971 नंबर आहे. ही नोट मी माझ्या देवाऱ्यात ठेवणार आहे.
किराणा माल विकून पोट भरणारे शेखर सोनवणे काकांना 50,000ची मदत करतात. झोडग्यातील सुभाष बाविस्कर, आबा काळगुडे अशी कितीतरी लोक स्वतःच्या इच्छेने, स्वतःच्या खिशातून दिलखुलासपणे काकांना मदत करतायत.
हे एक गरीब सामान्य परिवारातील व्यक्ती आहे आणि आपल्या या बाह्य मतदारसंघाच्या सेवेसाठी त्यांनी जो लढा दिलेला आहे, त्याच्यासाठी ज्या आपल्या गावातील भूमिपुत्र आहेत त्यांच्या बऱ्याचशा सर्वांच्या भावना आहेत की आपल्याला काकाला काही का असेना फुल ना फुलाची पाकळी द्यायची आहे. पण मी आणि पोलीस पाटील, मी आमच्या या सर्वांच्या 12 बलुतेदार मित्रमंडळाच्या वतीने मी काकांना 51,000 रुपये या गावाकडून देणगी देत आहे.
अहो, ज्यांनी अजून साधं जगही पाहिलं नाही असे चिमुरडेही काकांवर आतोनात प्रेम करतायत. टेहऱ्याची चिमुरडी अक्षरशः आपल्या खाऊच्या पैशांचा गल्ला काकांना भेट देते.
करते. या वर्षी दीपावली साजरी न करता मागील वर्षभरातील केलेली मदत आपल्या उमेदवारीच्या निमित्ताने समाजकार्यासाठी सत्कारणी लागावी अशी सद्भावना व्यक्त करते.
तृतीयपंथी समाजालाही काका आपलेसे वाटतात. तृतीयपंथी भगिनी काकांना भेटून त्यांना भरभरून आशीर्वाद तर देतातच, पण त्यांना सढळ हाताने मदतही करताय.
मी इतका भाग्यवान आहे की दर दीपावलीला मला आशीर्वाद द्यायला येतात. आजही मला आशीर्वाद द्यायला आलेत आणि वरून आशीर्वाद तर दिला, औक्षण करून निवडून येण्याचे बी आशीर्वाद दिले, देवी मायला साकडाही घातलं. मी हे देतोय तरी घेत नाही. मी त्यांना विनंती करतो की हे घेऊन तुम्ही कुठल्याही देवाला टाका आणि तुम्ही दिलेली निधी, तुम्ही दिलेले आशीर्वाद हे मला विजयी केल्याशिवाय राहणार नाही.
कोण आहेत ही लोक? का करतायत हे काकांना मदत? कारण लोकांना आता कळून चुकलंय, आता काकाच मालेगावचा कायापालट करणार, हा विश्वास लोकांच्या डोळ्यात स्पष्ट दिसतोय.
पाणीची फार टंचाई होती. दुष्काळाच्या परिस्थितीमध्ये जे टँकरने पाणी पाजलं या गावाला, त्याच्याबद्दल आम्ही काकांना फार आभारी आहेत.
जे दुष्काळाच्या काळामध्ये 12 बलुतेदारच्या माध्यमातून जलदानाची सेवा केली, पुण्याचं काम केलं, त्याच्यामुळे या निवडणुकीसाठी त्यांनी 5100 रुपये मला या ठिकाणी फंड दिलेला आहे त्यांच्या कापूस या सगळ्या उद्योगाच्या मार्फत. मी पका आबांचे खूप खूप आभार मानतो आणि मला वाटतं असंच जलदानाचं संकटाचं काम जे जे होईल ते ते काम पुण्यकर्म करण्याची शक्ती मला देव. त्यांनी ज्या भावनेत हे पैसे दिले त्या भावनांना कुठेही धक्का लागणार नाही, त्यांचा अवमान होणार नाही. महादेव महाराज मला देव एवढीच प्रार्थना करतो. पका आबांचे आणि त्यांच्या सगळ्या ग्रुपचे कर्मचाऱ्यांचे, त्यांचे सगळ्यांचे खूप खूप आभार मानतो. धन्यवाद.
माय माऊल्यांच्या दुःखांना उराशी कवटाळणारा आणि लोकांसाठी सतत झटणारा हाच माणूस आता नेता म्हणून मालेगावकरांनी स्वीकारलाय. बंडू काकांना निवडून आणण्याचा पक्का निर्धार मालेगावकरांनी केलाय. म्हणूनच तालुक्यात काकांच्या लोकप्रियतेची लाट उसळली आहे. बंडू काका हे नाव मालेगावात घोंगावतंय, मालेगावचा आवाज बुलंद करतंय.